दोन मिनिट थांबा.
ते पडलं बरं ठीक आहे, मान्य करू आपण.
हा, हे ना हे हे जर बघा, हे घुमटवाडीच्या बुथामध्ये, हा बुथामध्ये स्वतः अधिकारी लोक हे आत ठेवता येते काय, ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
हे असं ठेवा, बूथ बंद आतमध्ये येते ना.
असं जर हुकुमशाही दमदाटी करत असताना याला काय अर्थ नाही.
नाही, आत डायरेक्ट अधिकारी आधी आधी
अधिकाऱ्यांचं हे घेऊन टाका, सगळं संगनमत आहे आणि यांना आहे ना पैसे घेऊन ये ना, हे ना यांना जबरदस्ती करून आहे ना मत करायला लावतात ते.
अधिकाऱ्याचं संगनमत आहे ह्या लोकांना मतदान करण्यासाठी बूथ. आणि आता हे बूथ बंद करायचंय.
आता हे बुथाच्या आतमध्ये आहे हे सगळं.
नाही, बूथ बंद करायचंय. हे बूथ बंद आता करायचंय.
हा, बूथ बंद करून टाका, चला, काय अडचण नाही.
बूथ बंद. हे आता शेवट झालं हे. बस बूथ.
हा, बूथ बंद. ऐका ना, यांचे सगळे अधिकारी लोक सामील आहेत या गोष्टीला.
आम्ही संयम बाळगला, आम्ही बाहेर होतो.
टोटल अधिकारी सामील हे सगळ्याच्या फोटो घ्या.
हा, अधिकारी लोक सामील होऊन
आम्ही संयम बाळगला, आमच्या गावाची जाऊ नये म्हणून.
आज ऐका ना, काय नाही, ठीक आहे, चालतं, काय हरकत नाहीये. काय बोलतो
रिलॅक्स,
बाहेरून कोणी आणलं नाही.
नाही नाही, रिलॅक्स.
दोन मिनिटं, दोन मिनिटं. खाली बसा तुम्ही, खाली बसा, तुम्ही खाली बसा.
नाही नाही, ठीक आहे. मी बसतो, मी बसतो.
तुम्ही बसा खाली.
मी कारवाई करणार आता नियमाने रीतीने कारवाई करणार.
बाहेरून कोणी आणलं नाही, तुमच्या जवळच आहे कर्मचारी जवळच, दुसरं कोणी नाही आणलं बाहेरून.
आम्ही बरं का आमच्या गावाची किंमत जाऊ नये म्हणून आम्ही संयम बाळगला. मी जिल्ह्याचा पदाधिकारी आहे, हे जिल्ह्याचे नेते आहेत, आमच्या गावाचं मतदान आहे.
हे आलं काय
आम्ही लोकांना सांगितलं गडबडी विरोध विरहित मतदान व्हा, एका सुद्धा सांगितलं नाही.
आम्ही इथून माग कधी असं घडलं नाही साहेब, कधी कधीच नाही, एकदम शांत पद्धतीने मतदान होत असते.
याचा अर्थ असा आहे की तुम्ही संगनमत केलेलं आहे त्याचा अर्थ. आता हे बूथ बंद राहील, या बुथावर बहिष्कार आहे, एक सुद्धा मत होणार नाही.
तुम्ही जर कर्मचारी जर असे करायला लागले तुमच्या काय करणार?
किती मत झालं शेवट? आकडा झालाय?
प्रत्येक गावात विरोध हा असतोच.
किती आकडा झाला शेवट?
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसच्या पुढे एक पण नाही जायला पाहिजे.
बस अठ्ठेचाळीस झालाय. हा होणार नाही मत.
म्हणजे चौतीस अकरा.
हे इथंच ठेवा.
पुरुष पुरुष चौतीस आणि महिला चौदा.
कुठं होती ती?
इथं अगं इथं पडलेलं होतं हे.
अहो, असं नाही.
पडलेले कोण ठेवलो? म्हणजे म्हणजे कॉम्प्लेट घेऊन येऊ शकतो का मला?
मी मी स्वतः उचललंय.
मध्ये पडलेलं कसे रे?
हा ना मग, पण मध्ये का आणले तुम्ही?
मध्ये काय आणलं?
कसं आलं, कुणी आणलं, कशामुळे आलं?
तिथं गोंधळ मगाशी चालला होता बघा ना इथं.
ग्रुपवर टाकले आपल्या माणूस.
तिथं जे आहे ते प्रचार.
राहणार आता नाही, आता इथं राहणार.
नाही, राहू दे, राहू दे, राहू दे. तुमच्या आता पंचनामा करायला लावतो.
हा, पण हे इथं असं पडलेलं आहे,
हा
आणि ते
हा हा
संगनमत आहे.
ते ह्या साहेबांनी बी बघितलंय, मॅडमनी बी बघितलंय, मी कुठून उचललं ते.
हा हा तुम्ही
हा, असू ना, पडलं ना आतमध्ये.
उच पाहिलं का नाही तुम्ही?
पाहिलं ना कुठं उचलला आम्ही? हा, येस येस येस
हा, म्हणजे याचा अर्थ ते पार आतमध्ये येते तर राहू दे,
नाही,
याचा
पडू दे, ते
मी
पंचनामा होईल.
हात पण लावू नका.
पण होतो, मी मतदान करत होतो.
हा, आता बूथ बंद करायला हात पण लावू नका.
तुम्ही इथून उचललं मान्य आहे, पण हे अचानक कसं काय?
तेच विषय कळाला नाही, कुणी आणलं आतमध्ये?
मग आता हे तुमचंच तर तुम्हीच विचार करा ना.
मग तुम्ही तुम्ही कशासाठी, तुमची ड्युटी कशासाठी आहे? तुम्ही तुम्ही नेमकं कशासाठी काय काय
आता हे त्या अधिकाऱ्यांनी विचारलं.
मी शेवटचं मतदान माझं इथे, बरोबर?
तुमचं झालंय, बरोबर बरोबर.
आणि माझ्यासमोर तुम्ही ते उचललेले, मग ते कोणत्या पक्षाचे आहेत?
उचललंय.
मग तुम्ही त्या पक्षाचा प्रचार करून राहिले का?
मी
तुमचं नाही सांगतोय मी, इथं आले
ए ओ हा, ऐका ऐका, मी आम्ही ऑब्जेक्शन घेतलंय.
असं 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 करा. मी ऑब्जेक्शन घेतलंय.
अहो तुम्ही नाही सांगत मी, पण इथले
प्रचारच करू राहिले ना. हे तुमचं सापडतंय म्हणजे बुतात सापडतंय, म्हणजे ह्याच्यापेक्षा काय राहिलं?
हे हे आत हे आतमध्ये
याचा काय संबंध आहे?
नेमकं कसं पडलं पाहिजे
याचा याचा काय संबंध आहे बुथाच्या आतमध्ये याचा काय संबंध येत नाही.
हे आतमध्ये यायचा काही संबंध नाही ना.
अधिकारी लोक आहे ना याचा गैरवापर करू राहिले, पैसे घेऊन काम करू राहिले तिथं.
मग
आम्ही हे
आणि हे
याच्यात तर ते
ऐका बरं
गैरवर्तन आहे.
शंभर टक्के इन्व्हॉल्व आहे.
हा हा, अधिकारी लोक
बरं का,
याच्यावर
हे
शंभर
हे बघा, आमच्या आमच्या गावामध्ये अठ्ठेचाळीस मतं झालेत.
बरं मी पाहतोय.
एक मिनिट आहे का साहेब?
हॅलो मुटकुळे साहेब,
अठ्ठेचाळीस मत झालेत तर चौतीस पुरुष आणि अकरा महिला
नवनाथ चव्हाण बोलतो.
महिला बरोबर.
एवढे मत झालेले आहेत.
चौदा चौ चौदा
च्या बूथवर आहे ना,
चौदा महिला हे मत झाले.
हा
आतमध्ये कमळाच्या अधिकारी कमळाचा प्रचार
आता इथून पुढं आमचं मतदान होणार नाही.
हा बस
आमचा बहिष्कार कोणावर आहे?
करू राहिले.
अधिकारी लोकांवर.
बरोबर.
हा आमचा बहिष्कार आहे.
पॉम्पलेट आणि सगळ्या बूथ मध्ये पॉम्पलेट, कमळाचे पॉम्पलेट बूथ मध्ये सापडले.
हा मतदान. हा.